नांदणी मठातील गेली चारशे वर्षे परंपरा असलेला आमचा हत्ती टाटा या कंपनीनं अंबानीच्या घशात नेऊन घातला. अंबानीने आजपर्यंत जे अ, सामान्य माणसावरच पैसे आजपर्यंत त्यानं मिळवून एवढे मोठे झालेला अंबानी एखाद्या मोठ्या अ, मठातील अ, हत्ती जर नेत असेल, आमचा समाज हा सोळा हजार गोशाळा अ, गोशाळा हे करतोय. त्याच्या सोळा हजारपैकी चौदा हजार गोशाळा आमच्या फक्त समाजानं हे केलेल्या आहेत. तरी एवढं असताना देखील आम्ही एक हत्ती पाळू शकत नाही का, हाही त्यांनी विचार केला पाहिजे होता. आणि चांगला हत्ती आमची जोपासना करत असताना देखील त्यांनी आमच्यातनं हत्ती हिरावून घेतला आणि या- यामुळे आमच्या पूर्ण समाजातील असून दे आणि इतर लोकांच्या देखील भावना यात दुखावलेल्या आहेत. आणि त्यासाठी रिलायन्स कंपनीचे जे जे प्रोडक्ट्स आहेत, रिलायन्स कंपनीचे जिओ प्रोडक्ट सगळ्यांनी करून घ्यावं आणि सर्व समाजानं याला पाठिंबा द्यावा आणि अ, उद्याच्या तीन तारखेच्या मोर्चामध्ये सर्वजण सहभागी व्हावं, हेच मी आवाहन करतो.